माजी आमदार बच्चू कडूंना मोठा दणका. अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र. न्यायालयाच्या 1 वर्षाच्या शिक्षेचा ठपका ठेवत कारवाई. अन्नत्याग आंदोलनाचे परिणाम भोगावे लागतायत, कडूंची ABP माझाला प्रतिक्रिया. सार्वजनिक बांधकाम कोकण विभागाच्या मुख्य अभियंत्यांकडून राजकोट किल्ल्यातील शिवरायांच्या पुतळ्याची पाहणी. चबुतऱ्या शेजारील जमीन खचल्यानंतर प्रशासनाकडून तपासणी, मुख्यमंत्र्यांना देणार माहिती. तुळजाभवानी देवीचा भारत माता असा उल्लेख असलेलं पत्र घेतलं मागे. संघर्ष पेटण्याच्या शक्यतेनं तुळजाभवानी मंदिर संस्थानाकडून पत्र मागे. भोपे पुजारी मंडळाच्या आक्षेपानंतर मंदिर संस्थानाकडून नवीन सुधारित पत्र. विद्यार्थ्यांना एसटीचा पास थेट त्यांच्या शाळा महाविद्यालयांमध्ये वितरित करणार. राज्य मार्ग परिवहन महामंडळाची राज्यात आजपासून विशेष मोहीम सुरू. बुलढाण्याच्या मेहकरमधील अनेक गावामध्ये हाताला भेगा पडण्याचा प्रकार हा एक प्रकारचा चर्मरोग असल्याची आरोग्य अधिकाऱ्यांची माहिती.